नमस्कार, आपण पाहणार आहोत आता जाहिरात क्रमांक 4. सर्वात लक्षात घ्या, अनेक लोक म्हणतात काय, सर आम्हाला काय पाहिजे, डिजिटल व्हिजिटिंग कार्ड पाहिजे आणि लाईफ टाईमसाठी पाहिजे, आम्हाला पुन्हा 100 रुपये दिल्यानंतर आम्हाला परत काही नको. चालेल, आपण काय करतो आहे, जाहिरात क्रमांक 4 दाखवतो आहे. याच्यामध्ये काय केलेलं आहे, डिजिटल व्हिजिटिंग कार्ड काय केलेलं आहे दाखवत आहोत. यामध्ये आम्ही काय करतो, तुम्हाला 100 रुपयामध्ये डिजिटल व्हिजिटिंग कार्ड देतो. याच्यामध्ये कोणत्याही व्यक्तीने क्लिकला कॉल केल्यानंतर सर्व तो व्यक्ती तुमच्यापर्यंत पोचतो. प्रिंटिंगची गरज नसते, त्याच्यानंतर तुम्हाला वेबसाईटची गरज नसते. त्याचप्रमाणे तुम्ही कोणत्याही मीटिंगला गेल्यानंतर तुम्हाला हे शेअर करावं लागतं व्हॉट्सअपने. त्यामुळे तुम्हाला जर तुमचं व्हिजिटिंग कार्ड लोकांना दिलं तर ते काय करतात, कुठेतरी ठेवतात किंवा फेकतात आणि तुमचा प्रिंटिंग खर्च वाचतो. काय फायदा याचा तुम्हाला आता बघून घ्या. या कंटेंटमध्ये तुम्ही बघितलं असाल, वेबसाईटचा खर्च तुमचा जो आहे तो वाचतो आणि 100 रुपयामध्ये मिनी वेबसाईट काय करतो तुम्हाला देतो, म्हणजे तुमचा व्यवसाय ग्रो होतो. तुम्ही स्वतःच्या मोबाईलमधून स्वतः कोणतीही माहिती एडिट करू शकता, जेणेकरून ग्रुपवर जास्त फोटो व्हिडिओ न टाकता एक लिंक छान रिस्पॉन्स मिळतो. किती लोकांनी तुमची लिंक पोस्ट पाहिली हे व्ह्यूवर दिसतात, लीड मिळते. त्याचप्रमाणे तुम्ही बघितलात, स्वतःचा व्यवसाय, लोगो, नाव, पद टाकू शकता. 6 प्रकारचे सोशल मीडिया, कॉल, मेल, इतर माहिती आयकॉनला क्लिक केल्याने ग्राहकला पूर्ण व्यवसाय माहिती तुमची मिळते. 200 शब्दात व्यावसायिक माहिती कोणत्याही भाषेत टाकू शकता. प्रोडक्ट कॅटलॉग किंमत हा ऑप्शन असल्यामुळे प्रोडक्ट किंमत कमी जास्त करू शकता. शॉप ऑनलाईन व फ्रॉम our store 20 प्रकारचे असतात. 5 प्रकारचे व्यावसायिक व्हिडिओ डेमो म्हणून टाकू शकता. प्रोडक्ट ॲड सर्व्हिस बॅनर तुम्ही काय करू शकता, स्वतः ॲड करता. 9 प्रकारचे पेमेंट गेटवे ठेवू शकता, जेणेकरून ग्राहक ऑनलाईन पैसे न विचारता ट्रान्सफर करतो. ग्राहक चौकशी अर्ज ठेवू शकता, जेणेकरून ग्राहकाला काय हवे हे समजते, तसा मेल तुम्हाला दिसतो. प्रिंटिंग गरज नसते, म्हणजे तुमचा हा फायदा होतो. डोमेन होस्टिंगची गरज नसते, वेबसाईट वाच. ऑनलाईन तुम्ही 100 रुपये पाठवल्यानंतर तुम्हाला name, mobile, email ID, business name पाठवल्यानंतर फक्त 5 मिनिटामध्ये भेटते. तुम्हाला जर घ्यायचे असेल तर तुम्ही काय करता, थेट आम्हाला.